देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बच्छराज व्यास. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि नंतर भारतीय जनसंघाच्या कामामध्ये आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणारे पंडित बच्छराजजी व्यास यांचा जन्म नागपूरमध्ये चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा या दिवशी झाला. त्यांचे वडील श्यामलालजी हे मूळचे राजस्थानमधील डिडवाना येथील निवासी होते. एका व्यापारी कंपनीमध्ये मुनीम होऊन ते नागपूरला आले. बच्छराजजी अत्यंत हुशार विद्यार्थी होते. बी ए ऑनर्स आणि एल एल बी करून त्यांनी वकिली सुरू केली. महाविद्यालयात शिकत असताना आपल्या समवयस्क बाळासाहेब देवरस यांच्या संपर्कात येऊन ते शाखेत जाऊ लागले. दोघांची घरंही शेजारी शेजारीच होती. बाळासाहेबांच्या माध्यमातून त्यांची भेट संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी झाली. माणसांची पारख करण्यात वाकबगार असलेल्या डॉक्टरांनी एक दोन वेळा भेट झाल्यानंतर बाळासाहेबांना म्हटलं की हा मोठा कामाचा मनुष्य आहे, याला आपल्याजवळ ठेवलं पाहिजे. बाळासाहेबांनी डॉक्टरांच्या या शब्दांचं पुरेपूर पालन केलं. बच्छराजजी यांच्या घरी तत्कालीन परिस्थितीनुसार खाण्यापिण्यामध्ये स्पृश्यास्पृश्यतेचा फारच विचार करत असत. सर्वप्रथम बच्छराजजी जेव्हा संघाच्या शिबिरात आले तेव्हा त्यांच्या विनंतीनुसार डॉक्टरांनी त्यांना स्वतःचं भोजन स्वतंत्रपणे बनवण्याची परवानगी दिली.
शिबिरानंतर बच्छराजजी संघाच्या कामात मनापासून रमून गेले आणि त्यांच्या माध्यमातून अनेक मारवाडी युवकसुद्धा संघाचे स्वयंसेवक बनले. पुढल्या वेळी ते सर्वजण शिबिरात आले आणि त्यांनी आपलं भोजन स्वतंत्रपणे बनवलं. परंतु तिसऱ्या शिबिराच्या वेळी मात्र ते सर्वजण संघसंस्कारांनी प्रभावित होऊन सर्वांबरोबर भोजन करू लागले. संघात समरसतेचा विचार कसा रुजतो त्याचं बच्छराजजी एक श्रेष्ठ उदाहरण आहे. हळूहळू बच्छराजजी यांचा वकिलीमध्ये चांगला जम बसू लागला आणि त्याबरोबरच संघाच्या शाखेमध्ये सुद्धा त्यांचं पूर्ण लक्ष राहत असे. त्यांच्या प्रयत्नातून मारवाडी, गुजराती, सिंधी, उत्तर भारतीय आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले अनेक युवक मोठ्या संख्येने शाखेत येऊ लागले. श्री गुरुजींचा त्यांच्यावर प्रगाढ विश्वास होता. संघाच्या विचारानुसार चालणाऱ्या विविध संघटनांना निधीची आवश्यकता निर्माण झाल्यावर श्री गुरुजी हे काम त्यांच्यावर सोपवून देत असत. आपल्या वकिलीचं काम सहकाऱ्यांवर सोपवून बच्छराजजी स्वतः कलकत्ता, मुंबई, चेन्नई, सुरत, भाग्यनगर अशा मोठ्या शहरांमध्ये जाऊन आपल्या परिचित मारवाडी व्यापारी मित्रांकडून निधी घेऊन येत असत. बच्छराजजी तृतीय वर्ष शिक्षित होते. त्यांचा विवाह विद्यार्थी दशेतच झाला होता, परंतु त्यानंतरही त्यांच्या जीवनाची प्राथमिकता संघकार्य हीच राहिली. त्या काळात राजस्थानमध्ये छोटी छोटी संस्थानं होती. संघाचं काम तिथे नगण्य असल्याने दिल्लीहून वसंतराव ओक यांच्या मार्गदर्शनाखाली तेथील काम चालत असे. अशावेळी बाळासाहेबांनी श्री गुरुजींकडे प्रस्ताव ठेवला की बच्छराजजींना तिथे पाठवावं. बच्छराजजी आज्ञा प्रमाण मानून आपली वकिली आणि घरगृहस्थी सोडून राजस्थानला गेले. एकोणीसशे चव्वेचाळीस ते सत्तेचाळीसपर्यंत सतत प्रवास करून त्यांनी राजस्थानमधील संघकार्याचा पक्का पाया घातला. तिथे सर्वजण त्यांना भैयाजी म्हणत असत.
राजस्थानहून आल्यावर ते पुन्हा नागपूरमध्ये सक्रिय झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बंदी काळात नागपूर केंद्र सांभाळत त्यांनी देशभरच्या सत्याग्रहाला सुद्धा गती दिली. बंदी उठल्यानंतर काही वरिष्ठ कार्यकर्त्यांनी जेव्हा संघकार्याची दिशा बदलण्यासंबंधी आग्रह धरला तेव्हा त्यांनी या गोष्टीचा प्रखर विरोध केला. एकोणीसशे पासष्टमध्ये श्री गुरुजी आणि बाळासाहेब यांच्या आज्ञेनुसार ते भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. पदवीधर मतदारसंघातून निवडून येऊन ते चौदा वर्षे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्यसुद्धा राहिले. त्यांच्या जाहीर सभा गाजत असत. बोलताना तत्कालीन हिंदी चित्रपटांची नावं अथवा गाणी ते आपल्या विषयात अगदी चपखलपणे गुंफत असत. त्यामुळे लोक त्याचा मनमुराद आनंद घेत असत. ते एक शिवभक्त होते, कवी होते, परंतु या सर्वांच्या आधी ते संघाचे स्वयंसेवक होते. संघाचे आदर्श त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काटेकोरपणे पाळले. जनसेवा हेच आपल्या जीवनाचं ध्येय मानलेले श्री बच्छराजजी व्यास यांचं पंधरा मार्च एकोणीसशे बहात्तर या दिवशी देहावसान झालं. समाजजीवनात अखंड सक्रिय राहिलेले बच्छराजजी आदर्श जनसेवक म्हणूनच सदैव ओळखले जातील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.